नमस्कार मित्रांनो, शक्तिमान सुपरमॅन ना स्पायडरमॅन, I am a Agriman म्हणजेच अग्री माणूस rajeshmhatre आपला KavyaMadhuRaj व्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी आणि सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, पहिले आपण मैदानात जाण्यापूर्वी आपण आलोय सोन्याला भेटायला, कारण सोन्याला आपल्या चॅनलमार्फत भरपूर दिवस झाले दाखवलो नाही, पण आज आपला सोन्या desai गावच्या हिंदकेसरी सावरी मैदानात दिसणार आहे. अं, नक्कीच सर्वांचा आवडता लाडका सोनारपाडचा व्हाईट गोल्ड सोन्या पन्नास पन्नास जयेशदादाच्या दावणीला येऊन तुफान नाव गेलं त्यांनी. त्याची कारकिर्दी सांगण्यापलीकडे एवढी मोठी कारकिर्दी त्यांनी करून ठेवलेली आहे. आणि आज सोनारपाडचा सोन्या लाखो हृदयाचा ठोका लोकांच्या मनामनात, लोकांच्या घरात बसलेला आहे. त्याचे फोटो पाहिजे त्या आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती सोन्याचा पन्नास पन्नासचा फोटो आपल्याला नेहमी पाहताना दिसतो. कसा वाटतोय अजूनही त्याच जोमात, त्याच जोशात. पण मित्रांनो, त्याचा पाय आहे ना एक साईडचा, नेहमी त्या पायाला इजा झालेली असते. आणि तो बघा, आता पण बघा तो कसं करतोय मित्रांनो. सो चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास सोन्याला दाखवण्यासाठी, कारण सोन्या आज सावली मैदानात दिसणार आहे आपल्याला आणि जयेशदादा पण दिसणार, कारण का आपण अ, जेव्हा गेलो होतो तिथला सवंगडीशी संवाद साधला होता की सोन्या पन्नास पन्नाससुद्धा असणार आहे, खास आकर्षण सर्वांसाठी. आणि प्रेक्षकांनो, savlimaidan चांगला भरणार आहे आणि जिथून जिथून लांबून येणार असेल त्यांनी नक्की त्या मैदानात यावं आणि हजेरी लावे आणि त्या मैदानाची शोभा वाढवावी. चला मित्रांनो, जास्त उशीर न करता आता आपण जाणार आहे सावली मैदानात आणि अपडेट देणार आहे. फक्त एवढंच की नोटिफिकेशन जास्त येणार नाही, ही लास्टची नोटिफिकेशन असेल. तुम्हाला तुम्हाला माझ्या चॅनल KavyaMadhuRaj जाऊन कंटिन्यू बघायचं आहे आणि तुम्हाला अपडेट भेटत राहतील. सो मित्रांनो, आपल्या भावाला जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पहा, महाराष्ट्राचा लाडका सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, खूप सारे नंदी घाटावर उतरलेत आणि नाशिकचा शंभू आलेला आहे आपल्याकडे. जाणून घेऊया, थोडी माहिती घेऊया दादांकडून आणि शंभूच्या कारकिर्दीबद्दल. दादा, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
कीर्तिराज वरंध.
काय बोलाल, आज मुंबईला सव्वीस जानेवारीच्या मैदानासाठी तुम्ही शंभूला घेऊन आलात, कसं काय नियोजन झालं?
मी <clears throat> दरवर्षी येत असते.
हम्म.
सावली मैदानात काय म्हणाले, या हिंदकेसरी जसं तुमच्या घाटावरती हिंदकेसरी मैदान होता, जसं मुंबईमधला एकमेव हिंदकेसरी मैदान जो जुना मैदान आहे, पारंपरिक मैदान, जो देसाईचा savlimaidan,
हो, सावली. हे मैदान <clears throat> गाजलेलं आहे, म्हणजे ऑल महाराष्ट्रात तर गाजलेलं आहे. त्याच्यामुळे सगळीकडून येत्या, घाटावरून येत्या, गोड्या बैलातून पण येत्या, सर्वकडून येत्या.
तर याचीच कारकिर्दी काय आणि हा अं, कोणत्या कोणत्या फे म्हणजे जसा तीन फेऱ्याचा मैदान आहे, बिंजोडचा मैदान आहे, शंकरपाटचा मैदान आहे, असं कोणत्या कोणत्या मैदानात पळाय आहे?
तर इथं टिटवीमध्ये पळेले बिनजोडला, गोलिवलीची टिटवी त्याच्यात पळेले.
हम्म. हां हां
सिन्नरला म्हणजे घोड्या बैलामध्ये पण तिथं पण एक नंबरमध्ये शॉक करतो.
अच्छा
आणि त्याच्यानंतर तीन फेऱ्याला भरपूर बैलामध्ये पळाला, घाटावर पण पळाला भरपूर.
अच्छा अच्छा. मग मुंबईमध्ये बिनजोडला म्हणजे हा असतो टीट, मग आता आता सुद्धा आलाय.
हो. हो,
अं, बिनजोड आणि तीन फेऱ्यामध्ये याचा पळ कसा असतो?
तीन फेऱ्याला जसा तसा राहून येईल तसा तसा गरम होतो, एकदम गती असते.
हम्म. मग आजचं नियोजन कसं काय, चांगला प- फेऱ्यामध्ये आहे का?
हो, चांगलं आहे नियोजन.
मग उद्या बघायला भेटेल आपल्या चांगल्या प्रेक्षणीय.
एक नंबर गाडी बघायला भेटेल पळताना.
हां अं, शंभू कुठला आपला घरच्याच गाईचा का कुठून खरेदी केलेला आहे?
<clears throat> नाही, खरेदी केलेला होता चांदगावांवरून.
कुठून खरेदी केली? अं, का कोणी काय खरेदी करताना बघितलं त्याच्यामध्ये? कारण का शरीर सौष्ठव तर एकदम मस्त धिप्पाड वाटतो. हा किती वर्षाचा आहे दादा?
हे <clears throat> हा भरपूर म्हणजे एवढं नाही सांगताना आपल्याला, पण मग मामा आहे ना माझे, त्यांनी बघितला होता, त्यांनी गोड्यावर पळताना बघितला होता, म्हणजे हा बैल घ्यायचा म्हणून आपल्याला.
हम्म. हा हम्म. नक्कीच. म्हणजे बघा ना, घोडा बैलासोबत जो बैल पडतो म्हणजे नक्कीच त्याला तो स्पीड असेल, तो जोर असेल आणि तो उद्या आपल्याला सावली मैदानात पाहताना दिसेल. तुम्ही याची देखभाल करता का?
हो,
अं, तुम्हाला कसा काय हा नाद लागला या क्षेत्रातला?
म्हणजे मामा <clears throat> माझे मामा आहे ना, <clears throat> ते नाद करत होते, मग त्यांच्यापाशी राहून राहून नाद लागून गेला मला तो.
हम्म. हम्म. अच्छा.
हं.
हा कोणत्या साईडनं पळतो शंभू?
दोन्ही पण साईड आतून.
आतून पळतो, दोन्ही साईड, दोन्ही साईडनं आतून.
हा, दोन्ही साईड आतून आतून.
अं, मग याच्या आधी कोणत्या मैदानात आलो होतो मुंबईला?
याच्या आधी भरपूर मैदानात येऊन गेलो.
भरपूर मैदान होते.
हो, <clears throat> भरपूर. टी टी मध्ये तर सर्वच मैदानात पळवलं इकडं.
हम्म. मग कोणाच्या नावाने हा शंभू पळतो?
शंभू हा <clears throat> कीर्तिराज वरंदा.
कीर्तिराजवरून.
हम्म.
अं, कुठले ते नाशिकमध्ये कुठलं गाव?
नाशिक मध्ये लोणारवाडी.
लोणारवाडी.
हम्म.
मग काय म्हणाल तिकडच्या तीन फेऱ्यामध्ये याची कारकिर्दीवरती थोडा प्रकाश टाका ना.
तीन फेऱ्याला पण चालू नंबर केले त्यांनी घाटावर.
हा अच्छा.
हो, एक नंबर करेल कडन
आणि आता तुम्ही सांगा त्यांनी प्रथम क्रमांक केला, आठवतं का कोणता मैदान होता तो प्रथम क्रमांक केला होता?
हो, <clears throat> ते म्हणजे मी तो घाटावर पाठवला होता वरती <clears throat> मोरूची गावात पाठवलं होता त्यांच्याकडे होता.
हा हा
मग ते तिथं गेले होते घेऊन, तिथं एक नंबर पा <clears throat> कडन म्हणजे गट पण कडने काढला होता आणि फायनल पण कडनं काढले.
हा फायनल पण करणं. तेव्हा त्याच्या पायऱ्यामध्ये कोण होता दादा?
त्याच्या पायऱ्यामध्ये हे होता, बजरंग होता, इथलाच होता पुण्यातला.
हा. मग उद्या काय वाटतं, उद्या सव्वीस जानेवारीचा मैदान गुलाल घेईल का आपला शंभू?
टॉप शंभर टक्के.
त्याच आशेने आलेले आहेत.
हो, त्याच आशेने आलोय. त्याच
येताना किती सवंगडी घेऊन आले सोबत?
तर काय आता आले जोडीदार, मित्र मित्र परिवार होते सर्व.
सर्व मित्र परिवार आलेले आहेत. अं, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि उद्या नक्कीच आपण जर गुलाल झाला तर भेटू आणि तेव्हा सुद्धा तुम्ही बाईट देणार.
धन्यवाद, धन्यवाद, शंभर टक्के.
चला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलो हिंदकेसरी savlimaidan desai गाव. आता थोड्या वेळातच मैदान सुरू होईल, देवदगड पूजासुद्धा होईल आणि पाहू शकता आपण स्टॉल वगैरे इथे लागण्यात आल्यात आणि थोडेफार नंदीसुद्धा आलेले आहेत. सो आपण नंदीसुद्धा दाखवणार आहेत. सो बघूया कोणते कोणते नंदी आले त्या मैदानात. मित्रांनो, सकाळच्या वाजल्यात नऊ आणि पाहू शकता दोन नंदीने हजेरी लावलेली आहे. अ, कुठून आले दादा तुम्ही?
नाशिकवरून आलो.
काय नंदींचं नाव?
याचं भूत्या, याचं चिक्या.
आज कसं काय नियोजन इथं मुंबईचं?
मुंबईचं savlimaidan बघायसाठी आलो.
बघायसाठी आलो. मग आज घरचाच साज आहे का?
घरचा साज.
मग हीच गाडी पळणार का दुसरे पैरे आहेत?
नाही, हीच गाडी.
हीच गाडी पळणार. कशी पळते ही गाडी?
ही गाडी चांगली पळते. म्हणजे गोड्यातली गाडी, गोड्यातली गाडी, गोड्यासोबत पळते.
मग आज काय वाट हं? घोड्या घोड्यातली गाडी. अं, मला वाटतं हा आदत वाटतोय लहान.
हा आदत आहे, तो दुसरा आहे.
अच्छा, हा आदत आणि तो दुसरा. अं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. अजून कोणते कोणते नंदी आलेत का मैदानात? कारण का हां,
आता येऊ राहिले. आम्ही रात्री आलतो तीन वाजता, पण मग आम्हाला काय आटा सापडला नाही, मग आम्ही तिथे मा- पाठीमागं पंपाजवळ मुक्काम केला.
चला चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता काकडवालचा लक्षा आणि खरडचा राजा आलेला आहे मैदानात. आता नंदींची येण्याची हजेरी लागलेली आहे. आता कोणते कोणते नंदी येतात आपण कॅप्चर करूया. पाहू शकता सर्व मित्रमंडळी आल्यात अ, मैदान पाहण्यासाठी आणि आज मोठे बिंदूची शर्यत पाहायला भेटणार आहे. चला त्यांच्याशी जाऊन थोडा संवाद साधूया. मित्रांनो पहा, एकदम सकाळी नऊ वाजता नंदीनी हजेरी नाही लावली पण या मित्रमंडळींनी हजेरी लावले. काय बोला, आज सावली मैदानात खास कोणासाठी आलाय?
मी मथुरसाठी आलो.
mathur mathur bakasur.
हा, bakasur. आणि आम्ही सकाळी किती पाच वाजता आलो.
पाच वाजता कुठून आले?
पाच वाजता आम्ही अलिबागवरून आलो.
अलिबागवरून. पहा, अलिबागवरून mathur आणि bakasur प्रेमी आहे. mathur आल्यानंतर कसा वाटेल तुम्हाला?
आम्हाला खूप चांगलं वाटणार. आम्ही त्यांना तेवढे लांबून बघायला आलोय म्हणून आम्हाला आमच्या मनाला जाम आनंद वाटणार.
अरे वा. अं, दादा काय बोलाल, तू bakasurचा फॅन आहे, bakasurला पाहण्यासाठी कुठून आलायस?
अलिबाग.
तुम्ही पण अलिबाग, म्हणजे सर्वही मित्र म्हणजे अलिबागवरून आहे. अं, मग काय वाटतं आज bakasur येणार का?
हा, येणार.
आ- आणि काय प्रेक्षणीय शर्यत पाहायला भेटणार मथुरच्या? आज मला वाटतं कदाचित मित्र दोन शर्यत असणार आहे.
हा.
मग राहुल दादाला भेटणार का? फोटो बिटो?
हा, आले की नक्कीच भेटणार.
अ, नक्कीच. कसा वाटला मैदान?
आम्हाला खूप चांगला वाटला मैदान. आम्ही बघितला इथून जाऊन, आम्ही मैदानात बघूनच आलो, आम्हाला चांगला वाटला.
हां, ठीक आहे, चला तुम्ही एन्जॉय करा हा मैदान आणि कोणते कोणते नंदी आले ते पहा.
मुंबईला मुंबईला या ठिकाणी savlimaidan भरलेले आहे. आज बिनजोडचा अड्डा आहे हा मित्रांनो मुंबईला.
तुषार धुमाल मैदान रिपोर्टर इंट्रो करताना.
अरे जरा ओळख फरक दे. चला, आणि आपला चांगभलावाला चांगला त्याचा दुसरा चांगभलं न्यूज चॅनल आहे ना, जबरदस्त आहे, त्याला सपोर्ट करा.
मित्रांनो, हा के के.
चला त्यांच्याशी नंतर बोलूयात, ते बिझी आहेत. सो आपण अ, आनंदी यायला खूप उशीर आहेत, पण आपण मैदानात आलो आहे, हजेरी लावले. हा व्हिडिओ तर नक्कीच बनतो, हा व्हिडिओ लगेच पडेल मित्रांनो. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. प्लीज मित्रांनो कंटिन्यू राहा, कारण नोटिफिकेशन तुम्हाला येणार नाही. आणि नेहमीप्रमाणे जाता तर सबस्क्राईब करायला विसरू नका.